शासकीय रुग्णालयात पायाचे दुखणे असताना गुप्तांगाची शस्त्रक्रिया केल्याने परिसरात खळबळ उडाली आहे. ठाणे ग्रामीण जिल्ह्यातील शहापूर येथे एका चौदा वर्षीय मुलाला पायाच्या दुखणीसंदर्भात उपचारासाठी आणण्यात आले होते. परंतु येथे पायाच्या शस्त्रक्रियेआधी गुप्तांगाची शस्त्रक्रिया केल्याचे मुलाच्या नातेवाईकांच्या लक्षात आले. यावेळी मुलाच्या आईने आरडाओरड केल्यानंतर त्याला तात्काळ ऑपरेशन थिएटरमध्ये नेऊन त्याच्या पायाची देखील शस्त्रक्रिया करण्यात आली. यावेळी मुलाच्या शस्त्रक्रियेआधी दोन मुलांच्या गुप्तांगाची शस्त्रक्रिया केली असल्याचे बोलले जात आहे. दरम्यान सदर घटनेमुळे शासकीय रुग्णालयाच्या सेवेबाबत प्रश्नचिन्ह निर्माण करण्यात येत असून नागरिकांच्या आरोग्याशी खेळणाऱ्या डॉक्टरांवर कारवाई करण्याची मागणी नागरिकांकडून होत आहे. यावेळी रुग्णालयाच्या डॉक्टरांशी संवाद साधला असता मुलाची दोन प्रॉब्लेम असल्याकारणाने दोन्ही शस्त्रक्रिया एकाच वेळी करण्यात आली असल्याचे सांगितले. तसेच मुलाच्या नातेवाईकांना याबाबत विचारणा केली असता मुलाला पायाचा आजार सोडून दुसरा कुठलाही आजार नसल्याचे सांगितले. यावेळी मुलाच्या पालकांना कुठलीही पूर्वसूचना न देता सदरची शस्त्रक्रिया करण्यात आली असल्याचा आरोप सामाजिक कार्यकर्त्यांनी केला असून जोपर्यंत मुलाची पुढील जबाबदारी डॉक्टर घेत नाहीत तोपर्यंत आम्ही डिस्चार्ज घेऊन मुलाला घरी घेऊन जाणार असल्याचे मुलाच्या पालकांनी सांगितले आहे.
पायासाठी केलं होतं, पायाला जखम होती त्याच्यासाठी आम्ही ॲडमिट केलेलं होतं. चोला झाला होता त्याच्या पायाला.
मग त्यानुसार त्याच्या टेस्ट वगैरे केल्या असतील ना?
हो, पायाचा टेस्ट केल्या, एक्सरे काढले, सी जी के ते पण केलं. आणि मग त्याच्यामध्ये त्या बोलतात की रिपोर्टमध्ये आम्हाला समज, पण रिपोर्ट आम्हाला काहीच सांगितलेला नाही डॉक्टरांनी.
मग ऑपरेशन थिएटरमध्ये त्याला घेऊन गेल्या त्यावेळी पायाच्या ऑपरेशनसाठी घेऊन गेले?
हो हो. आणि मग ते पायाचं नाही केलं आणि याचं पहिले करून आणलं. आणि जेव्हा मी बोलले ना तेव्हा मग ते पायाचं लगेच तेवढ्यात उचलून नेलं आणि लगेच करून आणलं. एका वेळेला दोन झाले ऑपरेशन लगेच.
मग त्याचं लघवीचा वगैरे प्रॉब्लेम होता का काही?
नाही, काहीच नाही. तसं त्याने दुखलं असतं तर मला सांगितलं असतं की असं असं प्रॉब्लेम आहे.
आता तुमचं काय म्हणणं आहे या संदर्भात?
आता काय करायचं, आम्ही किती प्रयत्न केले पण आता कोणी आज पण येणार होते पण कोणी आले नव्हते आज.
मग आता डिस्चार्ज वगैरे केव्हा देणार आहेत काय?
डिस्चार्ज झालेला आहे पण आम्ही घेतला नाही, म्हणजे घरी नेला आणि परत त्रास झाला तर मग परत आणावं लागेल, त्याच्यासाठी आम्ही ठेवून घेतलं त्यांना.
त्यां आमचा जो ऑपरेशन होता तो पायाचा होता, त्याच्यासाठी आम्ही ॲडमिट केला होता. पण त्यांनी तो ल पहिला लघवीच्या जागेचं ऑपरेशन केला. ठीक आहे, त्याच्यानंतर मग आता ते जिम्मेदारी घेत नाही आमची. आम्ही तुम्ही याला भविष्यात पुढं काय कमी जास्त झाला, साईड इफेक्ट झाला तर तुम्ही मग काय करणार त्याला? आम्ही गरीब माणसं.
त्याची जबाबदारी तुम्ही घ्या.
जबाबदारी जबाबदारी तुम्ही घ्या, आम्हाला तसं लि लिहून द्या ना त्याच्यावरती.
तरच तुम्ही त्यानंतर डिस्चार्ज घेणार.
हां, तरच आम्ही डिस्चार्ज घेऊ.
अ, आपल्या शहापूर तालुक्यातील सावरोली गावातील एक प्रीतम सुरेश नाव अ, पागे नावाचा जो पेशंट होता त्याला आपल्या उपजिल्हा रुग्णालय शहापूर येथे पायाच्या ऑपरेशनसाठी ॲडमिट केलं होतं. परंतु अ, पायाची सर्जरी करण्याऐवजी अ, त्या पालकांना कुठलीही पूर्वसूचना न देता त्याच्या लघवीच्या जागेची शस्त्रक्रिया करण्यात आली आणि अ, ते शस्त्रक्रियासाठी कुठले रिपोर्ट्स किंवा कुठल्याही प्रकारच्या चाचण्या केल्या नव्हत्या किंवा कुठल्याही प्रकारचे एक्सरे काढले नव्हते. असं असताना सुद्धा त्याची त्या लघवीच्या जागेची शस्त्रक्रिया के केली गेली, ज्याने जी पायाची जागेची शस्त्रक्रिया करणे आवश्यक होतं. त्या पालकांनी आवाज उठवल्यानंतर काही क्षणातच त्याच्या पायाची शस्त्रक्रिया केली गेली. म्हणजे काही काही अर्ध्या तासाच्या किंवा एक तासाच्या गॅपनंतर ती त्याच्या पायाची शस्त्रक्रिया केली गेली.
पुण्यामध्ये जो प्रकार झाला, मुलांना पायाच्या ऑपरेशनसाठी, म्हणजे पायाला काही जखम झाली होती त्यासाठी त्यांनी ऍडमिट केले. परंतु त्या नातेवाईकांचं म्हणणं की पायाचं असताना त्याचा जो ऑपरेशन केला तो सांगितला गेला नाही दुसरं ऑपरेशन.
नाही, ॲक्च्युली ना ज्या मुलाचं ऑपरेशन करायचं होतं केलेलं आहे, त्याला ॲक्च्युली दोन प्रॉब्लेम होते. पायाला पण प्रॉब्लेम होता, जिथं पोट भरलेलं होतं ते ऑपरेशन करायचं होतं, आणि लघवीच्या ठिकाणी पण प्रॉब्लेम होता, त्याचं ऑपरेशन हॅमोसिस म्हणतात त्याला, त्याचं पण ऑपरेशन करणं गरजेचं होतं. आणि एकाच वेळी घेतल्यानंतर ते दोन्ही ऑपरेशन डॉक्टरनी केलेलं आहे, त्याच्यामध्ये डॉक्टरनी काही असं चुकलेलं असं वाटत नाही मला.
पण आता नातेवाईकांचं म्हणणं आहे का तो जो प्रॉब्लेम होता तो आम्हाला सांगितलाच नाही, त्याचं डायरेक्टली ऑपरेशन केलं.
नाही, ॲक्च्युली कसं नातेवाईक ऑपरेशन करते वेळेस कसं होतं, एक नातेवाईक बऱ्याच वेळा बदल राहतात, कधी वडील असतात कधी आई असते, असं काहीतरी झालं असावं त्याच्यामध्ये. आणि तीन चार पेशंट होते त्याची सेम हॅमोसिसचे, आणि त्यांनी सांगितलं, त्यांना वाटलं सांगितलेच म्हणून, आणि कधी सांगितलं पण अगोदर सांगितलं होतं, पण यावेळेस सांगितलं की नाही त्यांना आठवत नाही, आणि त्यांनी त्यामुळे ते ऑपरेशन केले त्यांना असं. परंतु जे ऑपरेशन केले ते अजिबात काही चुकीचं केलेलं नाही, कारण ऑपरेशन करताना बऱ्याच वेळा सर्जनला बघतात की बाबा हे कारण आहे का, त्या जे ऑपरेशन करतात ते खरंच ते बरोबर आहे का, आणि बघणारी बाजूला डॉक्टर असतात, सिस्टर असतात, त्यांच्यासमोर बघून त्यांनी ते ऑपरेशन केलं व्हेरीफाय करूनच, त्याच्यामुळे डॉक्टरची काही चूक आहे असं मला वाटत नाही.
ऑपरेशन करण्याच्या अगोदर नातेवाईकांना सूचना दिली जाते, त्यानंतर काही टेस्ट वगैरे केल्या जातात, त्या टेस्ट वगैरे केल्या गेल्या.
ॲक्च्युली ना पेशंट ॲक्च्युली एक दिवस अगोदर ॲडमिट होतो, आदल्या दिवशी ॲडमिट केलेला आहे पेशंट हा. त्यावेळेस सिस्टर तिची नातेवाईकाची साईन घेतात किंवा असा असा आजार आहे, त्यांचा असं ऑपरेशन करायचं आहे, भूल द्यावी लागणार आहे, आणि त्याबद्दल असं काही कॉम्प्लिकेशन लागतं असं पेशंटच्या नातेवाईकाला सांगून त्यांची सही घेतली जाते. आणि तशा प्रकारे सिस्टरनी ती सर्व माहिती सांगून त्यांना सांगून सही घेतलेली आहे आणि त्याच्यानंतरच ऑपरेशन झालेलं आहे.
प्रतिनिधी ऋतिकेश रोकडे, Lokpalak news, shahapur.